हा पक्ष असा, तो पक्ष तसा, पण मतदानाआधी मनसोक्त हसा. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपल्या जवळपासच्या चित्रपटगृहात राजकारण गेलं मिशीत.
खरं तर ही रिटायरमेंटची वेळ आहे, आमच्या सारख्यांना आशीर्वाद देण्याची वेळ आहे, पण माणूस हटाना माग, निघच ना बाहेर. अंड आणि आमदार कधी फुटतील त्याचा नेम नाही. या साहेबानं केली पातळ कढी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया. आता मात्र धरली म्या नाडी, पक्षप्रवेशाने सुटली सारी कोडी. आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बया, तुमच्या माग लावतो शिडी ग बया. तुमच्या शब्दाबाहेर गाव नाही, थंडी पडली लोकशाही. तुम्हीच दादा, तुम्हीच भाई.